नमस्कार, महाराष्ट्राचे राजकारण या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपण महाराष्ट्रातील अठ्ठेचाळीस लोकसभा मतदारसंघाचा आढावा घेतला आहे. सध्या आपण महाराष्ट्रातील दोनशे अठ्ठ्याऐंशी विधानसभा मतदारसंघाचा आढावा घेत आहोत. महाराष्ट्राचे राजकारण या यूट्यूब चॅनलवरती आपण रोज एका नवीन विधानसभा मतदारसंघाचा व्हिडिओ अपलोड करत असतो. तो अपलोड केलेला व्हिडिओ तुम्हाला समजावा, तुमच्या मोबाईलला नोटिफिकेशन यावं यासाठी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आज आपण कोल्हापूर जिल्ह्यातील करवीर या विधानसभा मतदारसंघाचा आढावा घेणार आहोत. या करवीर विधानसभा मतदारसंघामध्ये कोल्हापूर जिल्ह्यातील गगनबावडा तालुका, पन्हाळा तालुक्यातील बाजार, भोगाव आणि काळे या महसूल मंडळाबरोबरच करवीर तालुक्यातील कुडित्रे, निगावे, दुमाला, सांगरुळ, हळदी, बीड या महसूल मंडळाचा देखील या करवीर विधानसभा मतदारसंघामध्ये समावेश होतो. दोन हजार आठच्या परिसीमन आयोगाने मतदारसंघ पुनर्रचना करताना या करवीर विधानसभा मतदारसंघास दोनशे पंच्याहत्तर क्रमांक दिलेला आहे आणि हा करवीर विधानसभा मतदारसंघ कोल्हापूर लोकसभा मतदारसंघाअंतर्गत येतो आणि या कोल्हापूर लोकसभा मतदारसंघाच्या नकाशात आपण ॲरोच्या माध्यमातून इथं हा करवीर विधानसभा मतदारसंघ दाखवलेला आहे. दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत या मतदारसंघात काय समीकरण राहिलं होतं ते आपण थोडक्यात बघणार आहोत. दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत या मतदारसंघातून काँग्रेसचे उमेदवार पी एन पाटील हे विजयी झाले होते. त्यांना एक लाख पस्तीस हजार सहाशे पंच्याहत्तर मते मिळाली होती. तर त्यांच्या विरोधात असणारे शिवसेनेचे चंद्रदीप नरके यांना एक लाख तेरा हजार चौदा मते मिळाली होती. अशा प्रकारे बावीस हजार सहाशे एकसष्ट मताच्या मताधिक्याने काँग्रेसचे पी एन पाटील हे या मतदारसंघातून विजयी झाले होते. दोन हजार नऊच्या विधानसभा निवडणुकीत या मतदारसंघातून शिवसेनेचे चंद्रदीप नरके हे विजयी झाले होते आणि दोन हजार चौदाच्या विधानसभा निवडणुकीत देखील चंद्रदीप नरके यांचाच विजय या मतदारसंघातून झाला होता. अलीकडेच पी एन पाटील यांचं निधन झाल्या कारणाने आता येणाऱ्या दोन हजार चोवीसच्या होणाऱ्या विधानसभा निवडणुकीत या मतदारसंघातून महाविकास आघाडीकडून काँग्रेसचे उमेदवार म्हणून पी एन पाटील यांचे पुत्र राहुल पाटील यांना संधी मिळण्याची शक्यता आहे. आता दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत या मतदारसंघात काय समीकरण राहिलं होतं ते आपण थोडक्यात बघणार आहोत.
दोन हजार चौदाची विधानसभा निवडणूक महाराष्ट्रातील प्रमुख पक्ष काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, भाजप, शिवसेना सर्व स्वतंत्र निवडणूक लढले होते आणि त्यामुळं मोठ्या प्रमाणावरती मतविभाजन होऊन पुन्हा शिवसेनेचे चंद्रदीप नरके हेच विजयी झाले होते. त्यांनी काँग्रेसचे पी एन पाटील यांचा पराभव केला होता. तिसऱ्या क्रमांकाची मतं जनसुराज्य शक्ती पक्षाच्या उमेदवाराला, तर चौथ्या क्रमांकाची मतं बहुजन समाज पार्टीच्या उमेदवाराला आणि पाचव्या क्रमांकावर महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे उमेदवार होते. दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस यांची आघाडी तर भाजप शिवसेना यांची युती होती. आघाडीकडून ही जागा काँग्रेसला तर युतीकडून शिवसेनेला सोडण्यात आली होती आणि या निवडणुकीत काँग्रेसचे पी एन पाटील यांनी शिवसेनेचे विद्यमान आमदार चंद्रदीप नरके यांचा पराभव केला होता. तिसऱ्या क्रमांकावर वंचित बहुजन आघाडी, चौथ्या क्रमांकावर नोटा आणि पाचव्या क्रमांकावर बहुजन समाज पक्षाच्या उमेदवाराला मतं मिळाली होती. आता येणाऱ्या दोन हजार चोवीसच्या कदाचित नोव्हेंबरमध्ये होणाऱ्या विधानसभा निवडणुकीत या मतदारसंघातून पुन्हा महाविकास आघाडी आणि महायुतीकडून किती प्रभावी उमेदवार दिले जातील त्यावरती या मतदारसंघाचं गणित अवलंबून असणार आहे. तर थांबूया आज आपण येथे. धन्यवाद.